आज आपण पिण्याचे पाणी या पाठाअंतर्गत तरंगणारे आणि बुडणारे पदार्थ कोणते असतात, कोणते आहेत, याचं प्रात्यक्षिकाद्वारे काय करणार आहोत? निरीक्षण करणार आहोत. पदार्थ पाण्यात टाकल्यानंतर तो तळाशी गेला, याचा अर्थ तो पाण्यात बुडाला. पदार्थ पाण्यात टाकला असता तो पाण्याच्या पृष्ठभागावरती तरंगला किंवा वर आला, तर याचा अर्थ तो जो पदार्थ आहे तो तरंगणारा पदार्थ आहे. ठीक आहे. आता माझ्याकडे एक छोट्या पट्टीचा तुकडा आहे, बघूया आपण हा पट्टीचा तुकडा पाण्यात तरंगतो की बुडतो. काय झाला? बुडाला. म्हणजे ही जी पट्टी आहे ही बुडणाऱ्या पदार्थामध्ये तिचा समावेश केला जातो. ठीक आहे. सागर गोटे आहेत. ठीक आहे. 3 सागर गोटे हे ते मी टाकते त्याच्यामध्ये. बघा काय होत आहे. काय झालं? तरंगले ना? सागर गोटे काय झाले? तरंगले. आता पुढे काय आहे? हा खडू आहे, चॉक आहे. ठीक आहे. आता खडू बघूया आपण, पाण्यात बुडतो की तरंगतो? का बुडणार आहे तो? बघा काय होतंय त्याच्याकडनं.
पावडर वरती येते.
पावडर वर येते का? त्याच्यामध्ये जो सचित्रपणा आहे, म्हणजे त्याला बारीक बारीक छिद्र आहे. पहिल्यांदा आपण टाकला तेव्हा तो वर आला होता, पण हळूहळू काय झाला? तो तळाशी गेला. म्हणजे त्याच्या खडूच्या आतमध्ये जे बारीक बारीक छिद्र आहे त्यामध्ये पाणी गेलं, त्यात असणारी हवा बाहेर पडते, म्हणून ते बुडबुडे दिसत आहेत. आणि मग तो त्या छिद्रांमध्ये पाणी गेल्यामुळे तो पदार्थ जड झाला आणि तो तळाशी गेला. पदार्थ जड असेल तर तो तळाशी जातो, हलका असेल तर तो पाण्यावर तरंगतो. ठीक आहे. इथे काही दगड घेतले आहेत मी. आता हे दगड बघूया आपण, पाण्यात बुडतात की तरंगतात? बुडाले. दगड कसे आहेत मग? जड आहेत, म्हणून ते पाण्यात मध्ये जाऊन बुडाले. बरोबर. काय आहे ही? बघूया, ही पाण्यात तरंगते की बुडते?
तरंगते.
तरंगली. म्हणजे ही पाण्यापेक्षा कशी आहे? हलकी आहे. ठीक आहे. हे काही शिंपले आहेत. 2 मिनिटं. काही शिंपले आहेत, आपण बघूया हे पाण्यात तरंगतात की बुडतात?
बुडाले.
बुडाले. तुम्ही समुद्र तरंगले का?
बुडाले.
बुडाले. पाण्याच्या तळाशी गेले म्हणजे ते बुडाले, म्हणजे ते जड आहे. बरोबर. समुद्राच्या किनाऱ्यावरती तुम्ही जातात तेव्हा तुम्हाला समुद्राच्या वाळूमध्ये शिंपले मिळतात, बरोबर की नाही? बरोबर ना? समुद्राच्या लाटेबरोबर ते वाहून येतात आणि समुद्र किनारी येऊन त्या वाळूमध्ये जाऊन ते बसतात आणि मग तुम्हाला ते मिळतात. बरोबर आहे. पण असे समुद्राच्या पाण्यामध्ये शिंपले कधी वर तरंगताना बघितलेत का तुम्ही?
नाही.
तुटलेले शिंपले नाही ना, दोन भाग झालेले शिंपले नाही. याचा अर्थ शिंपले हे वजनाने जड आहेत म्हणून ते तळाशी गेले. ही एक काडकी आहे छोटी आईस्क्रीमची. ही काडी आपण बघूया पाण्यात तरंगते की बुडते.
तरंगते.
तरंगते म्हणजे ती पाण्यापेक्षा कशी आहे?
हलकी.
हलकी आहे. हे प्लास्टिकचं झाकण आहे, बघूया पाण्यात तरंगतं की बुडतं.
तरंगते.
तरंगलं. कंपास
बुडालं.
म्हणजे कंपास कसं आहे? पाण्यापेक्षा जड आहे म्हणून ते काय झालं?
जड.
बुडालं. ह्या काही माझ्याकडे पिना आहेत, ह्या आपण पाण्यात टाकून बघूया बुडतात की तरंगतात.
बुडाले.
बुडाल्या. आता या फक्त स्टीलच्या पिना आहेत, काय झाल्या?
बुडाल्या.
आता या ठिकाणी एक पान आहे झाडाचं, ते तरंगतं की बुडतं ते बघूया आपण.
तरंगत.
तरंगलं. ते पान काय झालं पाण्यात? तरंगलं.
तरंगलं.
बुडालं का ते? नाही. पण काही हा प्लास्टिकचा चेंडू आहे,
तरंगतो.
तरंगला. तो वजनाने कसा आहे?
हलका.
हलका आहे. इरेजर बुडालं की तरंगलं?
बुडालं.
थांबा, आता आपण हा चेंडू काढून बघूया काय झालं.
बुडालं.
बुडाला ना इरेजर पण, म्हणजे ते या पाण्यापेक्षा कसं आहे? जड आहे. शार्पनर
जड. बुडालं.
पाण्यात बुडालं. हे फूल आहे, बघूया पाण्यात तरंगतं की बुडतं.
तरंगत.
तरंगलं म्हणजे फूल पाण्यापेक्षा कसं आहे?
हलकं.
हलकं आहे. प्लास्टिकची शिटी आहे, बघूया तरंगते की बुडते.
तरंगते.
तरंगली, बरोबर, कारण ती पाण्यापेक्षा कशी आहे? हलकी आहे.
हलकी.
स्केच पेन
तरंगला.
तरंगला म्हणजे तो पाण्यापेक्षा हलका आहे.
हलका आहे.
क्रेयॉनचा खडू आहे, हा क्रेयॉनचा खडू आपण पाण्यात तरंगतो की बुडतो बघूया.
बुडतो.
पाण्यात बुडाला म्हणजे तो वजनाने कसा आहे? जड. काय शिकलो यातनं आपण की जे पदार्थ पाण्याच्या तळाशी जातात, बुडाशी जातात पाण्यात टाकल्यानंतर ते पदार्थ जड असतात, तर जे पदार्थ वजनाने हलके असतात ते पदार्थ पाण्याच्या पृष्ठभागावर तरंगतात, बरोबर. आता इथे बघा तरंगणारे पदार्थ कोणकोणते आपण बघितले. सागरगोटे बघितले, पान बघितलं, वेगवेगळे पदार्थ आपण त्या ठिकाणी तरंगताना बघितले. लाकडी ज्या वस्तू असतात या शक्यतो पाण्याच्या वरती तरंगतात. जेव्हा त्याच्यामध्ये पाणी शोषलं जातं मोठ्या प्रमाणावरती तेव्हा मात्र ते हळूहळू पाणी शोषल्यामुळे जड बनतात आणि पाण्याच्या बुडाशी जात असतात. तरंगणारे आणि बुडणारे पदार्थ. आता तुम्ही तुमच्या घरी गेल्यावरती काय करायचंय, पातेल्यात, मोठ्या पातेल्यात पाणी घ्यायचंय. किचनमध्ये असणाऱ्या वेगवेगळ्या गोष्टी, उदाहरणार्थ दोन चार दाणे मटकीचे घ्यायचे, मिरचीच्या बिया घ्यायच्या आहेत, धणे घ्यायचे, त्याचप्रमाणे जिरे घ्यायचे, मोहरी घ्यायची. कोणते पदार्थ पाण्यावर तरंगतात आणि कोणते पदार्थ पाण्याच्या तळाशी जातात म्हणजेच बुडतात, हे निरीक्षणाने बघायचं आहे, प्रात्यक्षिक स्वतः करायचं आहे आणि त्याप्रमाणे यादी करायची. ठीक आहे.